योगिनी एकादशी पौराणिक कथा. पद्मपुराणात वर्णन केलेली योगिनी एकादशीची पौराणिक कथा. प्राचीन काळी अलकापुरी नगरीत कुबेर नावाचा एक राजा राज्य करत होता. तो भगवान शंकराचा मोठा भक्त होता. दररोज नित्यनेमाने पुष्प अर्पण करून तो शंकराची पूजा करत असे. त्याच्या दरबारात हेममाली नावाचा एक यक्ष होता. त्याचं काम होतं रोज पुष्प आणून कुबेराला देणे, जेणेकरून तो शंकर पूजा करू शकेल. हेममालीची पत्नी विशालाक्षी ही अतिशय सुंदर आणि मोहक होती. एक दिवस हेममाली पुष्प घेऊन येण्याऐवजी आपल्या पत्नीच्या सहवासात रमला आणि पूजा वेळेत झाली नाही. कुबेराला खूप राग आला. त्याने शाप दिला, हेममाली, तू माझ्या भक्तीला अडथळा आणलास म्हणून तुला कोड म्हणजेच कुष्ठरोग होईल आणि तू मृत्यूलोकात खाली पडशील. शापानं हेममाली जंगलात कोडपीडित अवस्थेत फिरू लागला. तो खूप दुःखी झाला. एकदा तो मार्कंडेय ऋषी यांना भेटला. त्यांनी त्याची व्यथा ऐकून विचार केला आणि म्हणाले, तू योगिनी एकादशीचं व्रत कर. हे व्रत केल्यामुळे तुला कोडमुक्ती होईल आणि तुझं पाप दूर होईल. हेममालीने ऋषींच्या सांगण्यानुसार निष्ठेने योगिनी एकादशीचं व्रत केलं. त्या व्रताच्या पुण्यामुळे त्याला कोडमुक्ती झाली आणि तो पूर्ववत यक्षरूपात परतला. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.